वळूयात पुढच्या बातमीकडे. आष्टीतील विकास बनसोडे हत्या प्रकरणासंदर्भात बातमी आहे. बनसोडेचा अंतर्गत रक्तस्रावामुळे मृत्यू झालेला आहे. शवविच्छेदन अहवालामधून हे कारण समोर आलंय. हत्या प्रकरणामध्ये आठ जणांना अटक करण्यात आलेली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यामधील पिंपरी घुमरी इथे विकास बनसोडे या युवकाचा प्रेम संबंधाच्या संशयावरून खून करण्यात आला होता. त्याचा शवविच्छेदन अहवाल आता समोर आलेला आहे. यामध्ये विकास याला अतिमारहाण झाली आणि यातूनच त्याच्या शरीरामध्ये अंतर्गत रक्तस्राव झाला आणि त्याचा त्यामध्येच मृत्यू झाल्याचं या शवविच्छेदन अहवालामध्ये म्हटलं गेलं आहे. पंधरा मार्च रोजी विकास याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात प्रारंभी सहा जणांना अटक करण्यात आली. त्यांना चोवीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. राष्ट्रीय पोलिसांनी या दरम्यान आणखी दोघांना अटक करत न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने त्यांना सहा दिवसांची कोठडी सुनावली आहे. आणखी दोघांना लवकरच अटक करणार असल्याचा तपास अधिकारी बाळकृष्ण हानपुडे पाटील यांनी सांगितलंय. संतोष देशमुख यांना देखील अशाच पद्धतीने मारहाण करण्यात आली होती. त्यांचा देखील मृत्यू अंतर्गत रक्तस्राव झाल्यामुळे शॉकमध्ये जाऊन झाला होता आणि आता ही देखील घटना तशाच पद्धतीने घडल्याचं समोर येत आहे. शवविच्छेदन अहवालामधून त्याच्या मृत्यूचं कारण समोर आलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, ज्या युवकाचा या प्रेमसंबंधामधून मृत्यू झाला होता त्याचा शवविच्छेदन अहवाल आता आपल्या समोर येतोय आणि त्याच्या मृत्यूचं कारणही समोर येतोय. कशा पद्धतीने आता पोलीस कारवाई करणार आहेत?
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात एक दुर्दैव घटना घडलेली आहे आणि हे संतोष देशमुख जशी हत्या झाली होती त्याच प्रकरणातील ही हत्या आहे. संतोष देशमुख यांना जसं मारण्यात आलं होतं त्याच प्रकारे ह्यांना सुद्धा विकास बनसोडे यांना सुद्धा मारण्यात आलेलं आहे. वायरनी आणि दुसऱ्या हत्यारनी ते मारण्यात आला होता, शरीरात रक्त साठला होता, त्यानंतर संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला होता असा अहवाल आपल्या समोर आला होता. त्यानंतर आता बनसोडे यांचं पण तसंच अहवाल आलेला आहे की एवढं मारलेलं आहे की त्यांना शरीरात रक्त साठला होता आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे.
जी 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 धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.